नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत चिकन पिझ्झा. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बोनलेस चिकनचे छोटे छोटे पीसेस करून स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे.
गरम मसाला मी अर्धा चमचा टाकलाय, लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकली आहे, दही टाकला एक चमचा, अर्धा लिंबूचा रस पिळून घेते, काळी मिरी पूड मी पाव चमचा टाकले, चवीपुरतं मीठ टाकले. आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
चिकन आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा तेल टाकून घेतलं आहे, थोडंसं बटर टाकलं आहे. आपल्याला गरम व्हायला द्यायचं आहे बटर आणि तेल. आता आपण त्याच्यामध्ये चिकन फ्राय करायला सोडूया. सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती चिकन मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. चिकन आपलं फ्राय करून झालेलं आहे. आता हे थंड करत ठेवूया. मी एक पिझ्झा बेस घेतला आहे, त्याच्यावरती एक छोटा चमचा टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी घेतली आहे. त्याचबरोबर थोडंसं मायोनीज घेतलं आहे. सॉसेस मिक्स करून आता पिझ्झा बेसला व्यवस्थित आपण लावून घेऊया.
आता आपण याच्यावरती चिकनचे पीस आपण फ्राय करून घेतले आहेत ते ठेवूया. आता आपण शिमला मिरची कट करून घेतली आहे ती ठेवूया. आता आपण कांदा घेऊया. कांदा मी अशा साईजमध्ये कापून घेतला आहे स्लाइस करून. आता आपण कॉर्न टाकून घेऊया त्याच्यावरती. आता आपण त्याच्यावरती चीज टाकून घेऊया, किसणीने असं किसून घेऊ. आता आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया वरती. आता आपण वरती ऑरिगॅनो टाकून घेऊया. आता आपण हे पिझ्झा कुक करायला ठेवूया तव्यामध्ये. मी स्लो गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला, त्याच्यावरती आता आपण ही जाळी ठेवूया आणि आता हे पिझ्झा ठेवूया आपण कुक करायला. आता त्याच्यावरती हे झाकण ठेवूया आपण पाच मिनिटासाठी.
स्लो गॅसवरती पाच ते सात मिनिटासाठी ठेवायचं आहे झाकण ठेवून.
चीज मस्त असं मेल्ट झालंय बघा.
चिकन पिझ्झा बनवून तयार आहे. आता आपण ते एका प्लेटवरती काढून घेऊयात.
आता आपण हे पिझ्झा कटरने कट करून घेऊया असं चार पीसेसमध्ये. मस्त असं आपलं चिकन पिझ्झा बनवून तयार आहे.
आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.